म्हणजे बोगस मतदारांचा अगदी धडाका चाललाय.
नाही.
मग कसं काय यांच्या नावाने मतदान झालं?
तर मग
व्हेरीफाईड करून मग मतदान करून घेतलं पाहिजे ना.
व्हेरीफाईड करूनच करतोय ना.
मग तरी बोगस कसं काय झालं ते व्हेरीफाईड आहे तर?
बोगस नाही सांगितलंय आम्ही त्यांचं मतदान करून घेणार प्रदत्त मतपत्रिकेवर.
हां हां
तर जागा लिमिटेड असल्यामुळे
हां
आपण त्यांना थोड्या वेळात सांगितलंय की गर्दी शांत झाल्यावर आपण त्यांचं करून घेऊ मदत प्रदत्त मतपत्रिकेवर मतदान होणार आहे 100%.
हां.
त्यांना थोड्या वेळात रिक्वेस्ट केली आहे फक्त की थोड्या वेळात या तुम्ही.
इथेच असं अजून एक झालंय
कुठं?
इथे या सेंटरवर, म्हणजे बोगस मतदारांचा अगदी धडाका चाललाय.
नाही ना.
अहो तिकडे त्या रूम मध्ये हे का या माणसाला सही येत नाही, या माणसं
अहो आम्ही पोलिंग एजंटने त्यांची ओळख पटवल्यावरच आम्ही त्यांना आत सोडतोय ना. पोलिंग एजंट
कशी काय मग ओळख पटवली? हे सगळं एवढं असताना तुमच्या पोलिंग एजंटने कसं काय ओळख पटवली त्यांची?
मग त्यांनी ओळख पटवली ना, पोलिंग एजंटने ओळख पटवली तरच आम्ही मतदान करू देतोय ना.
कुणी पोलिंग एजंट आहे?
आम्ही किती जणांना परत पाठवलं पोलिंग एजंटने हे केल्यावर.
मग कसं काय यांच्या नावाने मतदान झालं?
तर मग तेच ना, इथं 9 बूथ असल्यामुळे नाव संदर्भ आम्ही बऱ्याच जणांना परत पाठवलं.
सर, नामसाधर्म्याचा प्रश्नच निर्माण होत नाही इथे. बूथ ही पावती सरकारी आहे ना, हे काही टेबलावर लिहिलेली पावती नाही.
हा ना, मग सरकारीच पावतायत ना ताई,
हा, या सरकारी पावत्यांच्या अनुषंगाने जर तिथे तपासणी होते, एक सोडून तीन, चला सोडा, हे तर अनट्रेंड आहेत. हा, हे फक्त पक्षाचे लोक बसलेले असतात, हे तुमच्या प्रशासकीय कर्मचारी तर असतात ना. व्हेरीफाईड करून मग मतदान करून घेतलं पाहिजे ना.
व्हेरीफाईड करूनच करतोय ना.
मग तरी बोगस कसं काय झालं ते व्हेरीफाईड आहे तर?
बोगस नाही म्हणतायत ना ताई त्याला.
बोगसच आहे ते.
अहो त्यांच्या मत
अधिकृत व्यक्तीने न केलेली गोष्ट बोगस असते सर.
अधिकृत व्यक्ती पोलिंग एजंटने जर व्हेरीफाय केली तर आम्ही त्याला अधिकृतच म्हणतो. पोलिंग एजंटने व्हेरीफाय केलेली
असं कसं कोणी येईल, मी कोणाचं घेऊन येईल मला बा.
त्यांच्या हातावरती निशाणच नाही ना दादा, त्यांच्या हातावरती निशाणच नाहीये.
हा ना. मग आम्ही हा नाही नाही आम्ही त्यांना बोललो का आम्ही मतदान करू देत नाही.
त्यांचं निशाण केलं तर आम्ही पण समजलं असतं की नाही तुम्ही मतदान केलं. 872.
आणि पण जो बोगस मतदान जो करून गेला त्याचं
तिथं
असं मोबाईल दे रे माझा दुसरा.
काय?
हे असं तसंच नाही ताई, हे असं 3 जणांचा प्रॉब्लेम झाला.
जो बोगस मतदान करून गेला त्याचं काय?
दादा तुम्ही मोबाईल बाहेर घ्या.
हा, 2 मिनिटं. मीडिया ये मोबाईल बंद कर यार, बाहर हो जा.
मोबाईल बूथच्या बाहेर आहे.
असं प्रेमाने सांगू शकता,
असं कसं?
अरे तो ये मोबाईल अलाउ थोड़ी है यहाँ पे.
डायरेक्ट हात धरून नका, मग हात धरून बाहेर नका काढू ना डायरेक्ट.
चल.
आणि म्हणजे तुम्ही बोगस मतदान करू देणार?
तुम्ही सांगा ना प्रेमाने. हा.
बोगस मतदान होत आहे ते नाही दिसत का?
अरे तू वीडियो बंद कर, ये बाहर चल पहले.
बोगस लोक अलाव आहे का?
अरे दादा पोलिंग बूथ मध्ये अलाउड नाहीये, तुम्ही बाहेर.
बोगस लोक अलाव आहे का?
अरे बोगस मैं कहाँ बोल रहा हूँ?